नमस्कार, मी सागर देसाई, शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र, वारणानगर. आज व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण असं की व्हिडिओ करताना फार आनंद होतोय का गेल्या तीन महिन्यापूर्वी तीन महिने उपचार घेऊन गेलेला आपला एक मित्र प्रवीण लाडगावकर आपल्याला परत भेटण्यासाठी आलेला आहे. त्याबद्दल मी पहिल्यांदा प्रवीणचे अभिनंदन करतो, कारण का गेले तीन महिने झालं तो निर्व्यसनी आहे आणि निर्व्यसनी राहून तो परत आमच्याकडे भेटण्यासाठी आला. त्याबद्दल मी त्याचे पहिले आभार मानतो. तो पूर्णपणे निर्व्यसनी राहिला. थोडक्यात आपण जाणून घेऊया तीन महिन्यात त्याला कसं बरं वाटलं होतं आणि तीन महिने त्यानं आमच्या केंद्रात गेल्यानंतर कसं कशा पद्धतीने त्यानं उपचार घेतले. प्रवीण, नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात सांगा.
मी तीन महिने आधी म्हणजे आठवड्याची ट्रीटमेंट घ्यायच्या आधी तीन महिने भयानक सर दारू पितो मी.
हां,
म्हणजे दारू म्हणजे जेवण नाही, काय नाही, मिसेस सोडून गेली सगळं म्हणजे ते दारू पायी मिसेस सोडून गेली आणि आपल्या ह्याच्यावर परिणाम झाला शरीरावर, सगळ्या फुफ्फुसावर.
हम्म. हम्म. का सोडून गेले? हां, बरोबर बरोबर.
मी भयानक म्हणजे सर दारू सकाळी तीन वाजल्यापासून रात्री तीन चार वाजेपर्यंत कोणचा घरचा पत्ता नाही, काय नाही, दारू पिऊनच हिंडायचं, कुणाला बी कळी काढायची, असं भांडणं वगैरे तंटा गायच्या व्यसन, पुड्या दहा बारा दहा बारा क्षण एका पटात दोन दोन गाणी, हे सगळं चालत होतं. आम्ही असं झालो लफडा.
हम्म, हम्म.
तर आता मला आम्ही ते व्यसनमुक्तीमध्ये केंद्रामध्ये येऊन आल्यानंतर माझी तब्येत बी चांगली झाली आणि आता मी बाहेर पोरांना म्हणजे दुसऱ्यांना सांगू शकतोय की बाबा शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जावा, तुमचं व्यसन शंभर शंभर टक्के सुटणार.
बरोबर. मग आता जे तुम्ही तीन महिने येत होता, इथून गेल्यानंतर तुम्हाला काय काय इथं चांगलं शिकवलं गेलं किंवा हे केंद्राबद्दल तुमचं मत काय, तुम्ही आयुष्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी कमावल्या?
मी बायकोला गमवली एक म्हणजे मेन म्हणजे, आणि घरच्यांना गावच्या पोरांना पुढारीत नेणारा माणूस मी, त्याच्यात म्हणजे संपर्कच कमी झाला हो.
हां हां. हम्म.
काय म्हणा दारुडा याच्यापेक्षा नादा लागायचं.
म्हणजे गावामध्ये तुमचं राजकीय वजन चांगलं होतं.
गावामध्ये राजकीय वजन होतं ते खाली गेले.
तुमच्या आजा पंजापासून यांचे सरपंच होते आणि त्यावेळेपासून गावामध्ये यांचं गावचे कारभारी होते. म्हणजे आजा सरपंच होते, वडील सरपंच होते.
माझा पंचवीस सरपंच होते सर.
ह्याच्या माध्यमातून यांचं ते पूर्णपणे नुकसान झालं होतं आणि त्यांना त्यांची खंत होती. पण आज ते मला वाटतं तीन महिने आमच्या इथे आता गेले तीन महिने म्हणजे गेली सहा महिने झाले ते निर्व्यसनी आहेत, व्यसनापासून मुक्त आहे.
आता व्यवस्थित आहे. होय, निर्व्यसन पूर्ण.
आणि त्याबद्दल मी परत एकदा तुमचे अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तुमचे आमच्या केंद्राबद्दल तुमच्या इतर लोकांना काय थोडासा मेसेज तुम्ही सांगा.
इतर वेळा समजा लोक जर कोणते आले बाबा ट्रीटमेंट करायला, मी गावात एक दोन लोक आहेत त्यांना घेऊन येण्यासाठी मी आता सरांची गाडी घ्यायला आलो. म्हणजे दोन लोक भयानक सर दारू ड्रिंक करायला भयानक म्हणजे भयानक. म्हणजे दाजींच्यामुळे आमच्या व्यवस्थित हे करून त्याला आणायचा प्रयत्न आहे मला. त्याला पासून कसं मी सर इथं आणणार, कारण की माझं जसं हे झालंय तसं त्याचे बी संसाराचे धोधड नको, त्याचे बी चांगलं होतं एवढेच.
तसं आणि त्याचबरोबर तुमच्याबरोबर तुमच्या दाजींचे सुद्धा विजय पाटील सर जे आमच्याबरोबर डी ओ म्हणून आमच्याकडे काम करतात, विस्तार अधिकारी, त्या सरांचं पण अभिनंदन करूया, कारण का ते आमचे दूत म्हणून ह्यांच्यापर्यंत गेले, व्यसनमुक्ती दूत म्हणून, आणि आमच्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आणले.
सरांचे बी उपकार म्हणजे पेपर.
परत विजय पाटील सरांचे सुद्धा अभिनंदन, प्रवीणचे सुद्धा अभिनंदन. आणि ह्याच्या भावी आयुष्यासाठी, वैवाहिक जीवनासाठी आमच्या ह्या शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राकडून शिवशंभू शुभेच्छा.
शुभेच्छा.
असंच तुमच्या मित्रमंडळीमध्ये, कुटुंबामध्ये आपली अशी व्यसनी लोक आहेत, अशा लोकांना हा मेसेज जावा, हा व्हिडिओ करण्यामध्ये माझा उद्देश. धन्यवाद.